नमस्कार. रागिणी खूपच खालच्या थराला उतरलेली असते. रागिणी गाडी चालवत जात असते, त्याच वेळेला गाडीच्या समोर एक पुरुष झोपलेला असतो. तेवढ्यात मात्र रागिणी त्याच्या जवळ जाते आणि त्याने स्वतःचा चेहरा बांधलेला असतो. रागिणी त्याला बोलते, कोण आहेस तू, कोण? असं रस्त्यात कोणी झोपतं का? तेव्हा तो काहीही बोलत नाही आणि स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ दाखवतो आणि तो व्हिडिओ बघून तर धक्काच बसतो, कारण स्वतःच्याच हाताने स्वतःच्याच पदराने तिने अभिजितचा गळा आवळलेला असतो आणि अभिजितला तिने मारलेलं असतं. खरंच मला कमाल वाटते. खरं सांगायचं तर ही बाई अशी कशी काय वागू शकते? आई नाही, आई असूनसुद्धा आपल्या मुलाला कसं काय मारवलं हिला? खरं तर या बाईला खूप मोठ्यातली मोठी शिक्षा द्यायला पाहिजे. तेवढ्यात मात्र तो माणूस रागिणीला बोलतो, रागिणी मॅडम, काय आहे ना, कट कारस्थानं करण्यात तुम्ही माहीर असाल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कट कारस्थानं करत होतात तेव्हाच तुम्ही हा पुरावा मागे सोडलात. रागिणी मॅडम, तुम्ही असं का वागता हो? का तुम्ही स्वतःचाच घात स्वतःच्याच हाताने केलात? रागिणी मॅडम, तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तुम्ही असं कसं काय वागलात तेच मला कळत नाही. आई होतात ना तुम्ही त्याची, तरीसुद्धा स्वतःच्याच मुलाला मारलं. खरंच कमाल आहे तुमची. खरं तर तुमच्यासारख्या बाईला सोडायचंच नाहीये. खरं सांगायचं तर तुम्हाला शिक्षा दिलीच पाहिजे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता तुम्हाला शिक्षा नाही तर माझं मन भरेल एवढे पैसे द्यायचे आहेत. प्लीज लवकरात लवकर पैसे काढायचे, नाहीतर खरोखर नको ते होऊन बसेल. तेव्हा रागिणी बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का? अहो जरा विचार करा तुम्ही काय बोलताय ते. खरं तर मी पैसे वगैरे काही देणार नाही, तुम्ही प्लीज असा विचारसुद्धा करू नका, कारण तुमचं हे वागणं खरंच मला खूप चुकीचं वाटतंय. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, तुम्ही पैसे वगैरे काही देऊ नका. तुम्ही एक काम करा, तुम्ही स्वतःच्याच हाताने हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होताना बघा. आता बघताय ना, तुम्हीच तुमच्या हाताने व्हायरल करा. उगाच तुम्ही असं बोलायला नको की मी मुद्दामून केला म्हणून. थांबा थांबा, मीच करतो. आणि त्या माणसाने लगेच तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकायला घेतलेला असतो. तेवढ्यात मात्र रागिणी बोलते, एक मिनिट थांबा, उगाच काहीही करायची गरज नाही. आणि खरं सांगू का, आता उगाच विषय वाढवू नका.
मला तर आता तुमच्याशी बोलायचंच नाही. किती पैसे पाहिजेत तेवढं फक्त सांगा. तेव्हा तो माणूस एक कोटी रुपये पाहिजेत असं बोलतो. तेव्हा लगेच रागिणी बोलते, काय एक कोटी? अरे कुठून आणू मी एक कोटी रुपये? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, काही करा काही करा, मला नाही माहिती, पण तुम्ही मला एक कोटी रुपये आणून द्याच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुम्हाला मला एक कोटी रुपये आणून द्यावेच लागतील, नाहीतर खूप मोठा धक्का तुम्हाला बसेल. तेव्हा मात्र रागिणी बोलते, ठीक आहे, मला थोडा वेळ दे, मी देते. इकडे रागिणी घरी आलेली असते आणि रागिणी स्वतःशीच बोलते, हो हो मला मारावं लागलं माझ्या मुलाला स्वतःच्याच हाताने. मला खूप खूप वाईट वाटलं, पण काय करणार, शेवटी नाईलाज झाला. माझी तर आता इच्छाच नाही. आता तर मला कळून चुकलंय की माझा मुलगा काय लायकीचा आहे तो. पण एक गोष्ट मात्र मला सुद्धा कळले, मी त्याला मारलं कारण मला प्रॉपर्टी पाहिजे होती, कारण मला आकाशचं मन पुन्हा एकदा जिंकायचं होतं, कारण मला आकाशच्या या घरात पुन्हा एकदा शिरायचं होतं. अभिजित, मला माफ कर, मी जे काही केलं ते चुकीचं केलं, मला मान्य आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की अभिजित, तू तुला मारलं हेच मला सुद्धा वाईट वाटलं, पण अभिजित माझा नाईलाज झाला, माझा नाईलाज झाला अभिजित, आणि मला तुला मारावं लागलं. अभिजित, मी काय करणार होते? तेव्हा मात्र रागिणी खूपच अस्वस्थ असते. रागिणीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. रागिणीला काय करावं तेच कळत नसतं. ती सारखी वेड्यासारखी करत असते आणि म्हणत असते, आता काय करू मी, मलाच कळत नाही. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेत आणि त्या गोष्टी व्यवस्थित केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मला आता काही ऐकून घ्यायचं नाही. मला जर का आता एक गोष्ट मान्य असेल तर मला मला लवकरात लवकर काहीतरी डिसिजन घ्यावाच लागेल, पण काय घेऊ तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र रागिणी स्वतःशीच बोलते, बस झालं, आता तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. आता मला त्या माणसाला संपवावं लागलं तरीसुद्धा चालेल. तेवढ्यात त्या माणसाचा फोन येतो आणि तो माणूस बोलतो, मॅडम, तुम्ही जर का मला संपवायचा विचार करत असाल तर तसा विचारसुद्धा करू नका.
एक गोष्ट लक्षात ठेवा मॅडम, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला ही गोष्ट अजिबात करू देणार नाही. तुम्हाला मला पैसे द्यावेच लागतील मॅडम, आणि तुम्ही जोपर्यंत मला पैसे देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मॅडम, पैसे तर तुम्हाला द्यायचेच आहेत, मग ते कसे द्यायचे आणि कसे नाही हे तुम्ही बघा. पण आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, काहीही झालं तरी मी तुम्हाला माफ करणार नाही. मॅडम, एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर तुम्ही काय तो डिसिजन घ्यायचा. तेव्हा रागिणी फोन ठेवते आणि म्हणते, काय करू मी मलाच कळत नाही, पण मला पैसे तर घ्यावेच लागतील. कुठून घेऊ पण पैसे? आकाशला जर का बोलले तर आकाश हजार प्रश्न विचारेल आणि त्या प्रश्नांची उत्तरं आता माझ्याकडे नाही.
पण मला पैसे तर चोरावे लागणारच, पण कुठून चोरू तेच कळत नाही. इकडे मात्र पौर्णिमा स्वतःशीच म्हणत असते, काही करून मला लवकरात लवकर त्या आकाशला संपवायचं आहे, त्या आकाशला मला मारायचं आहे. जोपर्यंत मी त्या आकाशचा जीव घेत नाही तोपर्यंत आकाश माझ्यासाठी कायमचा या जगातून जात नाही, तोपर्यंत माझ्या अभिजितच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. काय करू मी मलाच कळत नाही, पण मला मला मात्र काही करून काही करून आकाशला मारायचंच आहे आणि जोपर्यंत मी त्याला मारत नाही तोपर्यंत मी काही केल्या गप्प बसणार नाही. इकडे रागिणी मात्र खूपच चवताळलेली असते, तिला काय करावं तेच सुचत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर तोंडाला बांधून जो माणूस समोर आला तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः अभिजित आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.